आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
दोन लोकांच्या बळीनंतर अखेर प्रशासनाला जाग. शहाद्यात हिट अँड रन घटनेनंतर डोंगरगाव रोडवर स्पीड ब्रेकर बसवण्याचं काम सुरू. शहादा डोंगरगाव रोडवर सोमवारी भीषण अपघात घडला होता. मद्यधुंद कार चालक आदित्य उचित पाटील याने रस्त्यावर शतपावली करणाऱ्या आई आणि लेकाला दोघांना आपल्या आलिशान फॉर्च्युनर कारनं चिरडलं होतं. या अपघातामध्ये आई आणि मुलगा व पाळीव श्वान याचा मृत्यू झाला होता. या अपघातानंतर प्रशासनाचा गलथान कारभार स्थानिकांनी संताप व्यक्त केला. महत्त्वाची बाब म्हणजे या रस्त्यावर होणारे अपघात लक्षात घेता याबाबत बांधकाम विभागाला पंधरा दिवसांपूर्वीच नागरिकांनी गतिरोधक बसवण्यासंदर्भात निवेदन देण्यात आलं होतं. मात्र अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याने ही अपघाताची घटना घडली आहे. परिणामी प्रशासनाचा पुन्हा एकदा गलथान कारभारामुळे आई आणि मुलाला जीव गमवावा लागल्याचं बोललं जातंय. या अपघाताचं गांभीर्य घेत प्रशासनाने आज डोंगरगाव रस्त्यावर गतिरोधक बसवण्याचं काम हाती घेतलं. गतिरोधक बसवल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. परंतु माय आणि लेकाचा बळी गेल्याने प्रशासनाला जाग आली का, असाही प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी वेदांत पाटील, नंदुरबार.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.